त्यामध्ये जनतेच्या ज्या समस्या आहेत आणि नगरातील सुद्धा जनता जी आहे आपले प्रॉब्लेम जी आहे, अडचणी जी आहे, तक्रारी घेऊन आलेल्या आहेत, त्या तक्रारी सुद्धा आपण या आयुक्ताकडे मांडू की प्रशासन व्यवस्था कशा पद्धतीने नागरिकांसमोर नागरिकांच्या अडचणी निराकरण करत नाही आणि अपयशी ठरलेले आहे. हे कशा पद्धतीने अपयशी ठरलेले आहे हे नागरिकांच्याच द्वारे जे आहे इथल्या आयुक्ताकडे आपण जे आहे ती मांडणी करणार आहोत. त्याचप्रमाणे जे लोक नागरिक येऊ शकले नाही त्यांचे पण प्रश्न आपण जे आहे वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आयुक्ताकडे मांडण्याचा प्रयत्न करू की लोकांना ज्या कशा कशा पद्धतीचे प्रॉब्लेम आहेत, लोक किती हताश झालेले आहेत, म्हणून हे प्रशासन राज आजच्या घडीला जे आहे हटवण्यात यावं आणि इथे जे आहे लोकशाहीच्या माध्यमातून निवडणूक घेण्यात यावी, यातून जे आहे इथलं नागरिकांचे जे काही प्रश्न आहे त्या नगरसेवकाच्या माध्यमातून निराकरित करण्यात येईल. अशा प्रकारची आजची वंचित बहुजन आघाडीच्या आमच्या साही विधानसभेच्या अध्यक्षांची आणि इथल्या शहराच्या एकूण संपूर्ण नागरिकांची ही मागणी आहे.
14 मई. अभी 2 मई से एग्जाम चालू हो रही है ना, लास्ट सेमेस्टर नहीं क्या लॉ की लॉ।
म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण अर्ध्या तासानंतर आयुक्ताकडे जाऊ आणि आयुक्ताकडे आपली जी आहे नागरिकांची व्यथा आपण मांडू आणि त्यांना त्याचा जबाब विचारू आणि इथलं प्रशासन राज खतम करावं याची आपण मागणी करू. धन्यवाद.
वंचित बहुजन आघाडीचा
विजय असो, विजय असो.
असो.
यानंतर मी महिलांतर्फे नलिनीताई खांडेकर, उपाध्यक्ष, शहर विभाग यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या समस्याचं निराकरण करण्यासाठी आपल्या.